नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण सामाजिक कायद्याच्या संदर्भात माहिती घेणार आहोत. सामाजिक कायद्याचा संबंध हा सामाजिक न्याय, समाज कल्याण, अपेक्षित सामाजिक सुधारणा तसेच भारतीय समाजातील दुर्बल घटकांना संरक्षण देणे या गोष्टींशी संबंधित आहे. समाज सुधारणांचा प्रयत्न करणारा गट आणि संघ यांची संख्या वाढल्यामुळे प्रचलित दुष्ट प्रथावर बंदी आणणारे कायदे अंमलात आणण्यासाठी ब्रिटिश सरकारवर दडपण आणण्यात आलं, आणणे शक्य झाले. त्याचं कारण हे होतं की समाजामध्ये सामाजिक सुधारणा करणारे अनेक समाजसुधारक होऊन गेले. मग ब्राह्मो समाज असेल, आर्य समाज असेल, प्रार्थना समाज, सत्यशोधक समाज, त्याशिवाय महात्मा गांधी यांचा हरिजन सेवक संघ असेल, ॲनी बेझंट यांची थिओसॉफिकल सोसायटी असेल किंवा बेहरामजी मलबारी यांची सेवा सदन असेल, राधाकांत देव यांचं धर्मसभा असेल किंवा वहाबी चळवळ सईद वली उल्लाह यांची, हे सगळ्या संघटनांनी किंवा समाजसुधारकांनी ज्या वेळेला इंग्रजांच्यावर दबाव आणला त्यावेळेला अनेक ज्या दुष्ट प्रथा होत्या त्यावर त्या बंद करण्यात आल्या किंवा त्या संदर्भात काही कायदे हे करण्यात आले. मग हे कायदे अंमलात आणण्यासाठी ब्रिटिश सरकारवर दडपण आणणे त्यावेळेला शक्य झाले या वेगवेगळ्या चळवळीच्या मार्फत किंवा सामाजिक चळवळीच्या मार्फत समाज परिवर्तन कसं साधता येईल या दृष्टिकोनातून हे कायदे होते. मात्र अन्याय आणि दडपशाही, शोषण यासारख्या गोष्टींना बळी पडलेल्या अनेक लोकांना या सामाजिक कायद्यांच्याद्वारे एक आशा निर्माण झाली. जर उदाहरणच घ्यायचं झालं तर ब्रिटिश राजवटीमध्ये अनेक अनिष्ट प्रथा होत्या. रूढींचं निर्मूलन करणारे कायदे करण्यात आले. सन 1829मध्ये सतीबंदीचा कायदा पास झाला. त्यावेळेला आपण पाहिलं की राजा राममोहन रॉय यांनी लॉर्ड बेंटिंक यांना हाताशी धरून हा कायदा केला. त्याशिवाय 1856मध्ये विधवा पुनर्विवाहाचा कायदा पारित झाला. एवढंच नव्हे तर इंडियन स्लेव्हरी कायदा 1843चा होता. कास्ट डिसेबिलिटी रिमूव्हल कायदा हा 1850चा होता. तर नंतरच्या काळामध्ये स्त्रीभ्रूण हत्या प्रतिबंधक कायदा आला की जो 1870 आणि नंतर त्यामध्ये सुधारणा होऊनसुद्धा अनेक पद्धतीचे कायदे आले. त्याशिवाय 1872चा स्पेशल मॅरेज ॲक्ट होता. स्वातंत्र्योत्तर कालखंडानंतरसुद्धा सन 1961मध्ये हुंडा प्रतिबंधक कायदा पास करण्यात आला. आणि एवढंच नव्हे तर आत्ता आत्ता 2005मध्ये कौटुंबिक हिंसाचार प्रतिबंधक कायदा करण्यात आला. ह्या सामाजिक कायद्याने हे झालं की निश्चितपणे सर्वसामान्य जनतेला सुरक्षिततेची हमी निर्माण झाली. त्यांच्यावर होणारा अन्याय, अत्याचार आणि शोषण या संदर्भामध्ये सुद्धा ते जागरूक झाले आणि त्यामुळे सामाजिक कायदे हे अत्यंत महत्त्वाचे ठरले.